नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवलीमधील सर्वात जुने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. या कारवाईवेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. येथील मच्छी विक्रेत्यांना तात्पुरत्या स्वरूपात बाजूकडील जागेत जागा देण्यात आली आहे. नवीन फिश मार्केटचे काम पूर्ण होईपर्यंत येथील मच्छी विक्रेत्यांना तात्पुरत्या जागेवर मच्छी विकण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. याबाबत माहिती देताना युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे म्हणाले, डोंबिवलीतील सर्वात जुने फिश मार्केट पालिका प्रशासनाकडून जमीनदोस्त करण्यात आले. या जागेवर अत्यंत सुसज्ज आणि अत्याधुनिक असे फिश मार्केट उभारले जाणार आहे. हे नवीन फिश मार्केटचे काम लवकरच पूर्ण होईल.
डोंबिवलीमधील अत्यंत <clears throat> जुने असलेले फिश मार्केट आज डिमॉलिशन करण्यात आलेलं आहे. फिश मार्केटमधलेले मच्छी विक्रेते करणाऱ्यांसाठी बाजूला पर्यायी व्यवस्था आपण केलेली आहे. आज या जुन्या मच्छी मार्केटचं आपण जे डिमॉलिशन केलं आहे आणि आज त्याच्या नवीन बांधकामाला सुरुवात देखील आपण तातडीने करणार आहोत. डोंबिवलीकरांना एक सुसज्ज आणि अत्याधुनिक फिश मार्केट लवकरच मिळेल अशी अपेक्षा आपल्या सर्व डोंबिवलीकरांना आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.